आणि बेटिंग ॲप घोटाळ्यामध्ये अभिनेता विजय देवरकोंडा, प्रकाश राज आणि इतर 27 जणांविरोधात गुन्हा दाखल, ईडीनं केली कारवाई. जुलै अखेरीस उद्धव ठाकरेंचा नाशिक दौरा, मतदारसंघनिहाय प्रमुख पदाधिकाऱ्यांची संवाद बैठक. नाशिकमध्ये 35 पैकी केवळ 5 नगरसेवक शिल्लक. सिडको घरांच्या किमतींसाठी विधान परिषदेमध्ये लक्षवेधी. सिडको घरांच्या किमती कमी करण्यासाठी लक्षवेधी. आमदार विक्रांत पाटील यांची विधान परिषदेमध्ये ही लक्षवेधी. गुरुपौर्णिमेनिमित्त मातोश्री आणि शिवतीर्थावर कार्यकर्त्यांची गर्दी. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी केली गर्दी. बार आणि लाऊंज मालकाचा वॅट विरोधात संपाचा इशारा. सरकारकडून मद्यावरील वॅट 5 वरून 10 टक्क्यांवर, मद्यावरील उत्पादन शुल्कात 60% घट. भंडारा जिल्ह्यात पावसाची उसंत, वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत घट. गोसेखुर्द धरणाचे 33 दरवाजे अद्याप खुले, धरणातून हजारो लिटर पाण्याचा विसर्ग. हिंगोली जिल्ह्यामध्ये 8400 शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. केवायसी न केल्यामुळे 8 कोटी 40 लाख रुपये अनुदान प्रशासनाकडे पडून. कोल्हापूर जिल्हा परिषद लेखाधिकारी दीपक माने अटकेत, 28,79,000चा अपहार केल्याचं निष्पन्न. शालेय पोषण आहार योजनेतील रक्कम फेरफार केल्याचा आरोप. चंद्रपूर जिल्ह्यात पावसानं घेतली विश्रांती. गोसेखुर्द धरणातून विसर्ग सुरू. धरणातून विसर्ग सुरू असल्यानं पूर परिस्थिती कायम. वैनगंगा नदीकाठच्या 10 गावांना पुराचा फटका. नागपूरमध्ये पावसामुळे एका उड्डाण पुलाजवळ मोठा खड्डा. एका उड्डाण पुलाच्या घरामध्ये मोठा खड्डा पडल्याची धक्कादायक माहिती समोर. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामांचे धिंडवडे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.